Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटतायत. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी तर महिला आयोगालाच धारेवरती धरलंय. चाकणकरांची रुपाली असंवेदनशीलतेनं वागली तरी ठोंबरेंच्या रुपालीनं दाखवलेली संवेदनशीलता, वैष्णवीचं बाळ कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यासाठी घेतलेला पुढाकार हा प्रशंसनीय आहे, असं त्या म्हणाल्या. तर दादा 100 पैकी 90 प्रकरणात अत्यंत अकार्यक्षम ठरलेल्या महिलेला आयोगाचं हे अध्यक्षपद कोणत्या निकषावरती दिलं असेल, असा सवाल सुषमा अंधारेंनी विचारलाय.
महिला आयोगाकडे आतापर्यंत आलेल्या 100 पैकी 90 केसेस या कम्प्लिटली फेल ठरलेल्या आहेत. चाकणकरांच्या रूपालीने असंवेदनशीलता दाखवली तरी ठोंबरेंच्या रूपालीने मात्र जो पुढाकार घेतला आणि वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यासाठीची जी तत्परता दाखवली ती निश्चितच प्रशंसनीय आहे. पण हा सगळा पट बघितल्यावर प्रश्न असा निर्माण होतो की इतकी अकार्यक्षम आणि इतकी अपयशी असणारी महिला महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणत्या निकषाच्या आधारे बसवलेली असेल?